वसा जनसेवेचा, विकास सिंधुदुर्गवासियांचा. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे विकास पुरुष, महाराष्ट्राचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी नारायणराव राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री दिलीप रावराणे, संचालक, सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, सिंधुदुर्ग, माजी सभापती, जिल्हा परिषद सिंधुदुर्ग. सिद्धेश दिलीप रावराणे, युवा भाजपा कार्यकर्ता, कट्टर राणे समर्थक. रासाई इंडस्ट्रीज LLP Achirne, Rasai minerals Kasarde, Bhairi Bhavani enterprises Vaibhavwadi, Mahalakshmi infra and mining Kasarde. वक्त से लड़कर जो नसीब बदल दे, इंसान वही जो अपनी तकदीर बदल दे. कल क्या होगा कभी मत सोचो, क्या पता कल वक्त खुद अपनी तस्वीर बदल दे. जो भिडतो वाघासारखा, जो लढतो सिंहासारखा, जो झेपावतो गरुडासारखा, जो अडचणींचे भले मोठे ओंडके उचलतो गजासारखा, तोच जिंकतो युद्ध आणि तोच ठरतो योद्धा, तोच होतो राजा आणि तोच बनतो सम्राट, ज्याला प्रजा आपल्या गळ्यातील आणि मनातील ताईत मानते. कारण तो जाणत असतो प्रजेच्या मनातील शल्य, चिकित्सक बुद्धीने शोधत असतो त्यावर उपाय आणि पालकत्वाच्या मायेने सर्वांवर धरून राहतो सावली आभाळासारखी. अशा निधड्या छातीचा, आपल्या अभ्यासपूर्ण आणि सडेतोड भाषणाने विरोधकांना घाम फोडणारा, हिंदुत्वाची धगधगती मशाल हाती घेणारा, राजकीय पटलासोबत सामाजिक सांस्कृतिक पटलावर आपल्या नावाची भक्कम नौका उभारणारा, विविधांगी विकास योजनांच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्याला जागतिक नकाशावर मानाचं स्थान मिळवून देण्यासाठी झटणारा, विकास कामांचा झंझावात आणणारं वादळ म्हणजे अर्थातच महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश नारायणराव राणे होय. वसा जनसेवेचा, विकास सिंधुदुर्गवासियांचा. सिंधुदुर्गचे विकास पुरुष, मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी नारायणराव राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जनक इन्फ्रा प्रोजेक्ट्स, प्रोप्रायटर कुमारी संस्कृती हरेश जनक, मुक्काम कुणकवण, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
वसा जनसेवेचा, विकास सिंधुदुर्गवासियांचा. सिंधुदुर्गचे विकास पुरुष, महाराष्ट्राचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी नारायणराव राणेसाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Nikhil construction group private limited, Pune, Devgad Nipani site. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात ही म्हण तर सर्वपरिचित. खासदार नारायणराव राणे यांच्या पावलावर पाऊल ठेवत वडील बंधू निलेश राणेंसोबत आमदार नितेश राणे 15 वर्षांपूर्वी राजकारणात सक्रिय झाले. काहीच दिवसात आपला अस्सल राणेपणा त्यांनी दाखवला आणि आपली एक वेगळी ओळख निर्माण करायला सुरुवात केली. केलेल्या प्रामाणिक कष्टाचं फळ त्यांना मिळालं आणि कणकवली मतदारसंघातून आमदार म्हणून सलग 3 वेळा जनतेनं त्यांना भरघोस मताधिक्यानं निवडून दिलं. कारण जनतेला आपल्या हक्काचा आणि आपल्या घरचा माणूस आमदार म्हणून लाभला. लोकांच्या तक्रारी निवारण्यासाठी नितेश साहेब सदैव ठाम उभे राहतात हा विश्वास मतदारांच्या मनात होता. तो वोटिंग मशीनमध्ये उतरला आणि जनतेच्या त्या विश्वासाला नामदार नितेश राणे यांनीही सत्यात उतरविले. युवक युवती, शेतकरी, कामगार, स्त्रिया अशा समाजातील विविध घटकांसाठी अनेकविध विकास योजना राबवून आपला मतदारसंघ आणि परिणामी सिंधुदुर्ग जिल्हा सक्षम बनविण्याच्या दृष्टीने त्यांनी उचललेली पावले महत्त्वाची ठरत आहेत. रोजगाराच्या प्रतीक्षेत असणाऱ्या तरुण वर्गासाठी रोजगार मेळावे घेतानाच आबालवृद्धांसाठी विविध उपक्रम राबवले आणि सिंधुदुर्गच्या पर्यटन वाढीच्या दृष्टीने विविध प्रकल्पांची त्यांनी उभारणी केली. यशस्वी राजकीय नेत्याचा जनसंपर्क देखील दांडगा असावा लागतो. आमदार नितेश राणेंचा सर्वसामान्य लोकांमध्ये असणारा वावर त्यांची ओळख सर्वसामान्यांचा नेता अशी करून द्यायला पुरेसा ठरतो. त्यामुळेच आज केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखो युवकांचे नामदार नितेश राणे हे प्रेरणास्थान आणि आदर्श बनले आहेत. वसा जनसेवेचा, विकास सिंधुदुर्गवासियांचा. सिंधुदुर्गचे विकास पुरुष, मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी नारायणराव राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री मिलिंद चंद्रकांत मेस्त्री, तालुकाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, कणकवली मंडल. वसा जनसेवेचा, विकास सिंधुदुर्गवासियांचा. सिंधुदुर्गचे विकास पुरुष, मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी नारायणराव राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री महेश उर्फ बंड्या नारकर, भाजपा तालुकाध्यक्ष, पडेल मंडल. पडेल मंडलमधील भाजपाचे सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि तमाम कार्यकर्ते.
सडेतोड बाणा आणि निर्भीड रांगडा स्वभाव हा आपल्या राणे घराण्याचा वारसा पुढे घेऊन जात असतानाच आपले वडील खासदार नारायणराव राणे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी जनसेवा अखंड चालू ठेवली आणि त्याचाच परिणाम म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या राज्य सरकारमध्ये 15 डिसेंबर 2024 रोजी आमदार नितेश राणे यांची महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास या खात्याच्या थेट कॅबिनेट मंत्रीपदी निवड झाली.
मी नितेश नीलम नारायण राणे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सच्चत विधेयक बुद्धीने पार पाडीन.
आपल्या लाडक्या आमदाराची थेट कॅबिनेट मंत्रीपदी निवड झाल्याची गोड बातमी कानी पडताच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भाजपाच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या आणि पदाधिकाऱ्याच्या ओठात एकच वाक्य होते, ते म्हणजे आमचे सरकार आणि आमचा मंत्री. वसा जनसेवेचा, विकास सिंधुदुर्गवासियांचा. सिंधुदुर्गचे विकास पुरुष, मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी नारायणराव राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री दिलीप तळेकर, भाजपा तालुकाध्यक्ष, कणकवली मंडल. वसा जनसेवेचा, विकास सिंधुदुर्गवासियांचा. सिंधुदुर्गचे विकास पुरुष, मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी नारायणराव राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अनिस नाईक, civil engineer and government registered contractor, पुलांच्या बांधकामातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विश्वसनीय नाव. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची माळ आमदार नितेश राणेंच्या गळ्यात 18 जानेवारी रोजी पडली. कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्यात आगमन होताना नामदार नितेश राणे यांचं सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रवेशद्वारावर खारेपाटणमध्ये झालेले भव्य दिव्य आणि न भूतो न भविष्यती असे स्वागत तर अविस्मरणीय. 51 जेसीबींमधून दुतर्फा आपल्या लाडक्या मंत्र्यावर केलेली पुष्पवृष्टी, हजारो आबालवृद्धांनी लाडक्या मंत्र्यांच्या स्वागतासाठी लावलेली हजेरी आणि नामदार नितेश राणेंचे झालेले राजेशाही स्वागत डोळ्यांचे पारणे फेडणारे होते. वडील खासदार नारायण राणे यांचा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकत्वाचा वारसा पुढे घेऊन जात असतानाच 2025-26 या आर्थिक वर्षात सिंधुदुर्ग जिल्हा नियोजन समितीचा 400 कोटींचा आराखडा पालकमंत्री नितेश राणे यांनी तयार केला आहे, हे विशेष होय.
मत्स्य व्यावसायिकांची कैक वर्षांची मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देण्याची मागणी मत्स्योद्योग मंत्री नितेश राणेंच्या पाठपुराव्यामुळे पूर्ण झाली आहे. मच्छीमारांसाठी राज्य सहकारी बँकेची 1000 कोटींची तरतूद, मालवणमधील राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा उभारलेला पूर्णाकृती पुतळा, परराज्यातील अवैध हायस्पीड बोटींवर केलेली कारवाई, अनधिकृत मासेमारीवर निर्बंध आणि सागरी सुरक्षितता राखण्यासाठी राज्यातील समुद्र किनाऱ्यांवर 24 तास असणारी ड्रोनची नजर, राज्यात दर्जेदार गुणवत्तापूर्ण बंदरे बांधण्यासाठी दिलेले निर्देश, राज्यातील गोड्या पाण्यातील आणि सागरी मत्स्योत्पादन वाढीसाठी मच्छीमारांना प्रशिक्षण देण्याचा झालेला निर्णय, राज्यातील तलावांचे डिजिटलायझेशन, देवगड येथे फिशरीज कॉलेज होण्यासाठी चाललेल्या हालचाली हा सारा नामदार नितेश राणे यांच्या कामाचा धडाका आहे. त्यासोबतच येत्या गणेशोत्सवात पालकमंत्री नितेश राणे यांनी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी गुड न्यूज देत माझगाव ते मालवणपर्यंत जलवाहतूक सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे हजारो चाकरमान्यांचे कष्ट, वेळ आणि पैसा सुद्धा वाचणार आहे. मागील सलग 12 वर्ष गणेश भक्त चाकरमान्यांसाठी मुंबई ते सिंधुदुर्ग अशी मोफत अख्खी रेल्वे ट्रेनची सुविधा स्वतः पदरमोड करून नितेश राणे पुरवत आहेत. ही सारी कामं पाहिल्यावर नितेश राणेंच्या धडाडीच्या व्यक्तिमत्वाचा पैलू समोर येतो. वसा जनसेवेचा, विकास सिंधुदुर्गवासियांचा. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे विकास पुरुष, महाराष्ट्राचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी नारायणराव राणेसाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, कणकवली, सर्व उपअभियंता, शाखा अभियंता, अधिकारी आणि कर्मचारी वृंद. वसा जनसेवेचा, विकास सिंधुदुर्गवासियांचा. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे विकास पुरुष, महाराष्ट्राचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री, आमच्या वरवडे गावचे सुपुत्र तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी नारायणराव राणेसाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अचित कदम, युवा उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ता, वरवडे, स्वाभिमान प्रतिष्ठान वरवडे, अचित कदम मित्रमंडळ वरवडे. राजकीय कार्यासोबतच सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आरोग्यविषयक कार्यातही नामदार नितेश राणेंनी आपले नाणे खणखणीत वाजवले आहे. आपल्या स्वाभिमान ट्रस्टच्या माध्यमातून केवळ कणकवली, देवगड, वैभववाडीच नव्हे तर संपूर्ण कोकणातील अगणित गंभीर रुग्णांच्या कॅन्सर, हार्ट सर्जरी तसेच अन्य गंभीर आजारावर लाखो रुपये खर्च असणारी ऑपरेशन्स त्यांनी मोफत करून दिली आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आदिवासी ठाकर समाजातील प्रत्येकाला जात वैधता प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी आवश्यक कारवाई सुद्धा त्यांनी सुरू केली आहे.
सिंधुदुर्गातील प्रगतील शेतकऱ्यांच्या अभ्यास दौऱ्यासाठी त्यांना सर्वतोपरी सहकार्य पालकमंत्री या नात्याने नितेश राणे यांनी उपलब्ध करून दिले आहे. गाळमुक्त नद्या मोहीम त्यांनी गतिमान केली. जिल्ह्याचे व्यापारी धोरण ठरवण्यासाठी पालकमंत्री म्हणून मी आपल्या सोबत असल्याचे आश्वासन त्यांनी व्यापारी आणि प्रशासनाला सुद्धा दिले आणि त्याची कारवाई सुद्धा सुरू केली. किल्ले संवर्धनासाठी जिल्हा नियोजनमधून निधी उपलब्ध करून दिला. कोकण रेल्वेच्या जिल्ह्यातील प्रत्येक स्थानकावर स्तनदा मातांसाठी ममता कक्षाची उभारणी करण्यास मिळालेली मान्यता, जिल्ह्याच्या अर्थकारणाला चालना देण्यासाठी येतव ॲपचे लोकार्पण, सिंधुदुर्ग जिल्हा अवैध धंदे आणि नशामुक्त बनविण्यासाठी घेतलेला वसा अशी अनेकविध कामे नितेश राणेंच्या पाठपुराव्याने आणि विकास कामांच्या धडाक्याने पूर्णत्वाकडे गेली आहेत. जनतेची प्रलंबित कामे मार्गी लावण्यासाठी पालकमंत्री नितेश राणे यांच्या न्याय दरबारने नवा पायंडा पाडला आहे. विधिमंडळात सिंधुदुर्गसह कोकणचा परखड आवाज बनलेले नितेश राणे आपल्या कार्यकर्तृत्वाने कोकणचा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा नावलौकिक निश्चितच वाढवत आहेत. नामदार नितेश राणेंच्याच संकल्पनेतून सिंधुदुर्ग जिल्हा हा देशातील पहिला AI युक्त जिल्हा बनला आहे. मत्स्य आणि बंदरे विकास खात्याला अर्थसंकल्पात आतापर्यंतची सर्वात जास्त तरतूद मिळवण्यात नामदार नितेश राणे यांना यश मिळालं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनात सुवर्ण पाऊल ठरणारी INS Guldar ही युद्धनौका निवती बंदरात दाखल झाल्याने सागरी संवर्धन आणि पर्यटनाला चालना मिळणार आहे. कोकणला साहित्यिकांची समृद्ध परंपरा लाभली आहे. कोकणातील या साहित्य संपदेचे जतन करण्याची जबाबदारी माझी आहे असा शब्द देणारे नितेश राणे भावी पिढीमध्ये वाचन संस्कृती रुजविण्यासाठी, ग्रंथालय सक्षम करण्यासाठी ठोस पावले उचलत आहेत. कोकणची संस्कृती, सौंदर्य जगभर पोहोचविण्यासाठी विविध उपक्रमांसोबतच कोकण सन्मान हे कॉन्टेंट क्रिएटरना हक्काचे व्यासपीठ त्यांनी उपलब्ध करून दिले आहे. लवकरच देवगडमध्ये नाट्यगृह सुद्धा त्यांच्या माध्यमातून उभं राहील. त्यासोबतच महत्वाचे म्हणजे 2026 या वर्षीचा झी सिने अवॉर्ड सोहळा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला येथे गावस्कर स्टेडियममध्ये फेब्रुवारी ते एप्रिल 2026 मध्ये रंगणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे.
We are extremely excited and proud to announce Zee Cine Awards 2026 destination partner in our very own Sindhudurg in Maharashtra, guys.
मंत्री नामदार नितेश राणे यांच्या पाठपुराव्यामुळेच झी सिने अवॉर्ड सारखा दैदिप्यमान सोहळा सिंधुदुर्ग जिल्ह्यात संपन्न होणार आहे. झी सिने अवॉर्ड सोहळ्यामुळे भारत देशासह जगभरात सिंधुदुर्ग जिल्ह्याला आणि सिंधुदुर्गच्या पर्यटन क्षेत्राला मानाचं स्थान मिळणार आहे. पालकमंत्री नितेश राणेंच्या दूरदृष्टी नेतृत्वाखाली देशातील पहिला पर्यटन जिल्हा असणारा सिंधुदुर्ग आता आपली ओळख जगाला नव्यानं करून देण्यासाठी सज्ज झाला आहे.
वसा जनसेवेचा, विकास सिंधुदुर्गवासियांचा. सिंधुदुर्गचे विकास पुरुष, मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी नारायणराव राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Empire Real Infra Private Limited, Shriyut Deepak Dalvi, Shriyut Lalit Vanjari. वसा जनसेवेचा, विकास सिंधुदुर्गवासियांचा. सिंधुदुर्गचे विकास पुरुष, मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी नारायणराव राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीयुत संदीप चंद्रकांत मेस्त्री, जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा सिंधुदुर्ग, लोकनियुक्त सरपंच, कलमठ ग्रामपंचायत. भाजपाच्या हिंदुत्ववादी विचारसरणीचा राज्यात प्रचार आणि प्रसार करण्याचे महत्त्वपूर्ण कार्य मंत्री नितेश राणेंच्या खांद्यावर आहे आणि हे काम ते अगदी प्रामाणिकपणे पार पडत आहेत. त्यांच्या धगधगत्या हिंदुत्व आणि जळजळीत भाषा शैलीमुळेच त्यांना हिंदूंचा गब्बर म्हणून संबोधले जाते. हिंदूंचा गब्बर नेता हा जनतेने दिलेला लोकसन्मान नितेश राणे साहेब अभिमानाने स्वीकारतात आणि त्यासोबत येणाऱ्या जबाबदाऱ्याही तेवढ्या जबाबदारीने पार पाडतात. हिंदू धर्मासाठी आणि हिंदुत्वासाठी ज्यांनी बलिदान दिले त्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे कसबा येथे भव्य दिव्य स्मारक उभारण्याचा निर्णय नितेश राणे यांनी घेतला आहे. तसेच हिंदू समाजासाठी मल्हार सर्टिफिकेशन झटका मटण ही नवी संकल्पना सुद्धा त्यांनी आणली आहे. देशाला इस्लामिक राष्ट्र बनवण्यासाठी काम करणाऱ्या वक्फ बोर्डाला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक इंचही जागा घेऊ देणार नाही असा इशाराच नितेश राणे यांनी दिला आहे. गोवंश संवर्धनासाठी त्यांनी चालविलेले कामही कौतुकास्पद असेच आहे. नितेश राणे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. त्यामुळेच ते फडणवीस यांच्या खास मर्जीतील मंत्री आहेत. सोबतच खासदार नारायण राणेंच्या रूपाने लाभलेला नेतृत्वाचा तेजस्वी वारसा आणि मित्रपक्षातील वडील बंधू आमदार निलेश राणे यांची मिळणारी भक्कम साथ यामुळे मंत्री नितेश राणेंची राजकीय ताकद दुणावली आहे. सध्या राजकीय वर्तुळात आधुनिकतेची कास धरून विकासाला गवसणी घालणारा मंत्री म्हणून आमदार नितेश राणेंचे नाव अग्रक्रमाने घेता येईल. कारण लहानात लहान ग्रामपंचायतींना देखील विकासाचे रोल मॉडेल म्हणून विकसित करण्यासाठी नितेश राणे प्रयत्नशील असतात. यासाठीच आपल्या कार्यकर्त्यांशी ते सतत संपर्कात असतात. नेता आणि कार्यकर्ता यामध्ये दुरी न ठेवता ते त्यांच्या सुखदुःखात नेहमीच सामील होतात. आपल्या भावंडांप्रमाणे आपल्या कार्यकर्त्यांची ते काळजी घेतात. वडीलधाऱ्या कार्यकर्त्या आणि पदाधिकाऱ्यांना योग्य तो सन्मान देऊन त्यांचे आशीर्वादही घेतात. नितेश राणेंच्या याच कार्याच्या झंझावातामुळे कोकणच्या ग्रामीण भागात आज भाजपाचे जाळे घट्ट विणले गेले आहे.
जोराचा पाऊस आला की इतर पक्षी पावसापासून वाचण्यासाठी झाडांचा आसरा घेतात. गरुड मात्र असा पक्षी आहे जो आभाळात उंच उडतो आणि ढगांच्या वर जातो. हीच गरुडाची मानसिकता असणारा नेता म्हणजे नामदार नितेश राणे होय. येणाऱ्या संकटाला न जुमानता, न डगमगता त्याला सामोरे जाण्याचा राणेबाणा नितेश राणेंनी कायम ठेवला आणि त्यामुळेच ते खूप मोठ्या उंचीवर जाऊन पोहोचले आहेत. नितेश राणेंच्या रूपात सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळालेला विकास पुरुष या 21व्या शतकात आधुनिकतेची कास धरून सिंधुदुर्ग जिल्ह्यासोबत कोकणला आणि संपूर्ण महाराष्ट्राला नवी दिशा देणार आहे. मंत्री नितेश राणेंच्या रूपात विकासाचा हा झंझावात कायम सुरू राहो, याच सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास पुरुष ठरणाऱ्या पालकमंत्री नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलतर्फे शुभेच्छा. वसा जनसेवेचा, विकास सिंधुदुर्गवासियांचा. सिंधुदुर्गचे विकास पुरुष, मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी नारायणराव राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीयुत संकेत शेटये, सामाजिक कार्यकर्ता, खारेपाटण, कट्टर नितेश राणे समर्थक.